संकटांना रोखण्या ताठ अबुला कणा, दुश्मनाला जिंकण्या झुंज देऊ पुन्हा.
ऐरोली येथील साईनाथवाडीमध्ये पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली होती. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी दिवंगत नगरसेवक देविदास चौगुले यांचे सुपुत्र युवा नेता व समाजसेवक साहिल देविदास चौगुले यांच्या नेतृत्वाखाली ऐरोली जी वॉर्ड विभाग कार्यालयावर हंडा मोर्चा काढण्यात आला होता आणि साहिल चौगुले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या मोर्चाला यश मिळाले असून ऐरोली गाव येथे पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचा शुभारंभ दुसऱ्याच दिवशी करण्यात आला. यावेळी शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या उपस्थितीत व माजी नगरसेवक आकाश मढवी तसेच स्थानिक नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सदरच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी युवा नेते व समाजसेवक साहिल देविदास चौगुले यांच्या माध्यमातून नागरिकांना अनेक वर्षांपासून पिण्याच्या पाण्याच्या असलेल्या समस्येचं निवारण केल्याबद्दल स्थानिक सर्व महिलांनी समाजसेवक साहिल चौगुले यांचे आभार मानले. जे काम स्थानिक नगरसेवक करू शकले नाही ते साहिल चौगुले यांनी करून दाखवले, अशा प्रतिक्रिया स्थानिक महिलांनी देत समाजसेवक साहिल देविदास चौगुले यांचे आभार मानले.
तर या ठिकाणी कुठल्या प्रकारचं उद्घाटन झालेलं नाही आहे. या ठिकाणी आज आमची विठाई चाळ, साईनाथवाडी, मुख्य म्हणजे जय भवानी चाळ या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होत होता. आज माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी दहा बारा दिवसापासून तर पाणीच येत नव्हतं. आज या ठिकाणी आमचे साहिल देवीदास चौगुले यांनी पुढाकार घेऊन या कामाचा पाठपुरावा करून या ठिकाणी आज या ठिकाणी पाण्याची लाईनचं काम या ठिकाणी सुरू झालं आहे. आज हे सर्वजण या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून यांची छोटी मोठी काही कामं असतील, काही अडचणी असतील, आम्ही मिळून या ठिकाणी या लोकांना नेहमी न्याय द्यायचा प्रयत्न करतो.
परंतु हे जे पाण्याचं काम आहे याचं पूर्ण श्रेय आमच्या साहिलला या ठिकाणी जातं, कारण की त्याने मनापासून या ठिकाणी लक्ष देऊन या ठिकाणी ही पाण्याची लाईन या ठिकाणी चालू केलेली आहे. म्हणजे चालू म्हणजे काम त्याचं चालू झालेलं आहे. ह्याच्या आधीसुद्धा एक छोटी लाईन आपण या ठिकाणी टाकली होती, परंतु त्याचं पाणी तेवढ्या प्रमाणात या ठिकाणी येत नव्हता. आज या ठिकाणी बऱ्याचशा नवीन नवीन बिल्डिंग होत आहेत, काय होत आहेत, त्याच्यामुळे तो पाणी सर्वांना पुरत नव्हता. परंतु आता या ठिकाणी जी नवीन दीडशेची लाईन आज या ठिकाणी काम चालू झालेलं आहे आणि येत्या आठ ते दहा दिवसामध्ये हे काम पूर्ण होऊन या ठिकाणी आता आमच्या इथले जे गोरगरीब जे जनता आहे, नागरिक आहे, यांना या ठिकाणी नक्कीच न्याय मिळेल. आणि जी पाण्यासाठी वन वन होत होती, कारण की घरामध्ये एक वेळ खायला नसेल तरी चालेल, पण पाणी नसेल तर त्या घरात राहणाऱ्या त्या गृहिणीला जो त्रास होतो, कारण की घराची जी जबाबदारी असते ती गृहिणीवर असते. पुरुष माणसं बाहेर जातात, दिवसभर काम करून घरी येतात, परंतु घरात पाणी नसल्यामुळे त्यांना जी अडचण जाणवते ती आज या कामामुळे नक्कीच दूर होईल. मी साहिलचं सुद्धा या ठिकाणी कौतुक करेन की त्याच्या अथक प्रयत्नांनी या कामाला सुरुवात झाली. आज आदरणीय जिल्हा प्रमुख व आमचे मार्गदर्शक विजयजी चौगुले साहेब या ठिकाणी आले होते, त्यांच्या समोर या कामाची सुरुवात झालेली आहे आणि मी इथल्या सर्व लोकांना सुद्धा शुभेच्छा देईन व साहिलला सुद्धा शुभेच्छा देईन व इथेच थांबेन. धन्यवाद.
जसे की काल तुम्ही सर्वांनी बघितलं की आमच्या सर्व साईनाथवाड्याच्या महिलांनी पाण्याला त्रासून वॉर्ड ऑफिस गाठलेलं, पण वॉर्ड ऑफिसमध्ये गेल्यानंतर वॉर्ड ऑफिसर साहेब आयरे साहेबांशी आम्ही चर्चा केली, विजय चौगुले साहेबांनी सिटी इंजिनियर साहेबांशी चर्चा केली, आयुक्तांना सांगितलं आणि आम्हाला काल वॉर्ड ऑफिसर साहेबांनी आश्वासन दिलेलं की उद्यापासून तुमचं काम चालू होईल आणि येत्या आठ ते दहा दिवसामध्ये हे काम आम्ही संपवायचा प्रयत्न करू. आमच्या कामाला यश आले आहे, कारण की आज हा कामाचा उद्घाटन सोहळा आहे.
दोन हजार एक पासून एवढा त्रास काढलेला आहे पाण्याचा, पण आमची ऐरोली साहिल आल्यापासून सहा महिन्यापासून साईबाबा शिर्डी झालेली आहे. काय बोलते, साईबाबा शिर्डी झालेली आहे. आणि याच्या पुढे एवढे आमदार, खासदार, नगरसेवक, राग नको येऊ द्या हो, सगळे येऊन गेलेत, पण पाण्यासाठी आमचं पोट अधुरच आहे. पण हा पाईपलाईन तीन दिवसापासून बघितलं ना तर असं वाटलं की खरंच शिर्डी होणार आहे, ऐरोली नाही राहणार, शिर्डी होणार आहे, अशा आपल्या साईबाबांनी केलंय. चला धन्यवाद.
बारा दिवस झाला या ऐरोलीमध्ये एकच बुंद बी पाणी येत नाही नळाला, पण आज पाण्याचे टँकर पासून आहे ना दिवसभरामध्ये दोन टाइम तरी तो टँकर पाठवतो पाण्याचे या गरिबांसाठी. आज उद्घाटन झाला तर आम्हाला तर खूप मनापासून आनंद झाला की कुठेतरी आम्हाला देव पाहून आमच्या घरामध्ये पाणी यायला पाहिजे बस.
पहिला देवीला सुद्धा त्यांनी पा- पाण्याची तहान मागवली होती. आता तसंच त्याचा मुलगा साहिल चौगुले यांनी आता भरपूर या वाडीसाठी भरपूर करते, गरिबांसाठी भरपूर करायला. सहा महिन्यात कुठलाच नगरसेवक कोणीच केलेलं नाही तेवढं सहा महिन्यात. पाच वर्ष तर सोडा हो, पण हा पाच वर्ष का दहा वर्ष कोणी पण असू द्या, कोणी काय केलं नाही. मग सहा महिन्यात साहिल चौगुले जे केलं ते कोणीच करून दाखवलं नाही आहे, कोणीच नाही केलं.
हा, आज एक दीड महिन्यापासून आम्ही फक्त एकदाच सांगितलं, कंप्लेंट ठोकली की आ- साहिल, आम्हाला पाणी नाही एक महिन्यापासून. त्यांनी लगेच पाईपलाईन आज तीन दिवसात त्यांनी पाईपलाईन पाडून टाकली. खरंच खूप आनंद होतोय. प्रत्येक गोरगरिबांना खूप आनंद झालेला आहे.
दोन टाइम टँकर.
हो, मीटिंगमध्ये आहे ताई, मी दोन मिनिटात कॉल करते.
अं, साहिल चौगुले आल्यापासून खूप चांगलं काम होत आहे आणि त्यांनी ह्या पुढे पण चांगलं काम करावं हेच अपेक्षा आहे.
मी साहिल दादाचे खूप आभारी आहोत की त्यांनी आमच्यासाठी पाण्याची सोय केली. दोन हजार पंधरापासून आम्ही इथं राहायला आलो, तिथून आमचे खूप हाल होते. आता ह्या वर्षी आमचे हाल थोडे कमी झाले. याच्या पुढे आम्हाला हीच अपेक्षा राहू द्या की अजून आज चांगलं पाणी. हां, आमचा खासदार आमदार तोच पाहिजे, साहिल दादा.